रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
कुठलीही गोष्ट मिळवायला त्याची जी तयारी करावी लागते ती केल्याशिवाय आजपर्यंत कोणाला मिळाली असं काही झालेलं नाही. आता काही वेळेला असं आढळतं की अचानकपणे एखादी गोष्ट मिळालेली दिसते, मग त्यावेळेला शंका येते ही गोष्ट तयारीशिवाय कशी मिळाली. त्यालाच पूर्वजन्म हे उत्तर आहे. म्हणजे जर साधनेचा संबंध असेल, व्यवहाराचा संबंध असेल, अनेक वेळेला यश फार मोठी तयारी न करता, काही वेळेला अजिबात न करता सहजपणे मिळून जातं. तर व्यवसायात मिळतं, धंद्यात मिळतं, याच्यात मिळतं, ती त्यावेळची योग्यता असतेच असं नाही, पण यश मात्र मिळतं. मग ते का मिळतं तर तयारीशिवाय तर काही मिळत नाही. तर ते याच्यामुळे मिळतं की मागे त्याची तयारी केलेली आहे, आपल्याला ती आठवत नसेल, कदाचित लहानपणी केली असेल, कुठे पाहून झाली असेल, संस्काराने घडली असेल, काहीतरी तयारी असल्याशिवाय माणसाला ते मिळणार नाही नक्की. हे यात सांगायचा विषय आहे. आणि सांगितलं की पहिल्यांदा ध्येय असावं, नंतर कुठे जावं, क्वचित स्थळी भगवत भक्त हरिजयांचा अंकित, हे ज्या जिथपासून पाहतो आहोत, भक्तिज्ञान वैराग्ययुक्त त्यांची लक्षणे अवधारा. तर अशा सूत्र जणवून गेले चित्त चैतन्याची झाले, किंवा जाणवणे निर्गुणाची खूण सगुण भक्ती करी गहन, निरालस्य निर्विकार मन स्थिरबुद्धी जयांची. तर हे सगळे यांच्याकडे जावं, कुणाकडे जाऊ नये ते सांगितलं, कुणाकडे जावं ते सांगितलं. आता म्हणून तर ते महाराजांनी काय केलं स्वतः, ऐसेही भेटती कोणी तेथे तेथे जावोनी हस्तद्वय जोडोनी म्हणे विद्या शिकवा हो. तर अशा तऱ्हेच्या नम्रतेनं ही विद्या मिळते आणि ती त्यांना पूर्वीपासून अशाच पद्धतीनं मिळालेली आहे. तर कुठे जावं, कुठे जाऊ नये, आपलं ध्येय काय आहे, तर मग वाटेत मदतीस कोण कोण भेटले, दक्षिणेस मोंगलाई तिथे सद्गुरू तो काही, तिथे मग मार्ग दाखवला, शास्त्री पंडित झाले, सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर तिथपर्यंत आले. तर <clears throat> त्यानंतर आत्ता ज्या विषयाचा उल्लेख केला ते म्हणजे तयारीशिवाय काही मिळालेलं नाही. आयतं मिळालं असं आपण म्हणतो, तर असं आयतं तर काही मिळत नाही. काही वेळेला आयतं मिळाल मिळते म्हणण्याबद्दल प्रश्न नाही, पण सुरुवातीला उल्लेख केला तशी त्याची पूर्वतयारी कळत न कळत संस्काराने पूर्वकर्माने झालेली असते म्हणून ते घडत.
कारण हा सगळा जगाच्या व्यवहारातला भाग आहे, तो कार्यकारण भावाचा आहे. तिथं काहीही गोष्ट काहीतरी कारण असल्याशिवाय घडत नाही. तर प्राप्ती झाली तर त्याची कष्ट झालेलीच असणार आहेत. फक्त ते कष्ट कधी घेतले, काय घेतले माहिती नाही. काही वेळेला आपले खूप कष्ट घेतो आणि पुढे काही नाही नाही मिळत, असं होतं काही वेळेला. ते देहाचा अंत होतो, कुठेतरी मनुष्य थांबतो, तर तिथे थांबलेले आहेत ते काही वाया जाईल का? जसं ते त्या ह्याच्यात पुलीमध्ये लॉकची सिस्टीम असते तशा तऱ्हेचं ते तिथे लॉक होऊन राहतं. जेव्हा केव्हा कधी कष्ट वेळ येईल त्यावेळेला पुढचं चक्र फिरेल. पण जे म्हणून ते बहुनाम जन्मनाम म्हणते असंही आहे. आणि कोणाची या अर्थाने वाया जात नाही, केलेले जे केलेलं आहे ते वाया जात नाही. तर ही तयारी करावी लागते, नाही तर त्या अर्थाने मिळत नाही. तर हे सांगताना काय आता आपण आयता शब्द वापरतो आणि इथे नेमका तोच शब्द आहे, फक्त आता आता वेगळ्या अर्थाने प्रचलित आहे. सद्गुरू भेटीची आयती केली कैसी पहावी ती, चित्तशुद्धी अनुतापस्थिती वैराग्ययुक्त. हा आयती शब्द प्रचलित तयारी अशा अर्थाने होतो. पूर्वतयारी, त्याच्यासाठी घ्यायचे कष्ट, त्याच्यासाठी करायची मेहनत, काय म्हणून करावं लागेल, अमुक एक करावं लागेल हे बरोबरच आहे. निसर्गदत्ताने सांगितल्याप्रमाणे अमुक एक सोडावं लागेल हीही तयारीच आहे. अमुक एक गोष्ट करणार नाही ही जाण्यासाठी असलेली तयारीच आहे. तेव्हा म्हणून ते विचारित की तुम्ही काय करायचं ठरवलं ह्याच्यापेक्षा तुम्ही काय करायचं नाही ठरवलं ते सांगा, कारण ते त्यातून मायनस होणार आहे. पूर्वीचा मी आहे तसाच आहे आणि जर मी हे करणार असेल तर हे होईल, पण त्याच्याबरोबर ते त्यातून वजा होईल. जे पूर्वीचं राहिलं आहे आणि जे सवयी म्हणा काय जे पद्धत असेल ते राहिलं असेल किंवा ते चालू असेल तर ते ते वजा होणार. म्हणून ते सोडायचं ठरवलं आहे का तर हा मार्ग सोपा आहे. तर ही एकूण तयारीचा दोन भाग झाले. तर तसे इथं सद्गुरू भेटीची आयती, ही आयती पूर फार पूर्वीपासून तसंच हा शब्द आहे इथे. त्याच्यासाठी सामग्री काय तयारी, पूर्वतयारी. आपल्याकडे एखादा पाहुणा यायचा झाला तर त्याच्यासाठी पूर्वतयारी असते काहीतरी. भले तो जेवायला येणार असेल तर जेवणाच्या पद्धतीची तयारी आहे, राहायला येणार राहण्याची तयारी आहे, अशा तऱ्हेची तयारी आहे. तर ही संभ्रमाची आयती स्नेहो जैसा ये व्यक्ती, बरोबर तिकडे माऊलींच्या ह्याच्यात तो आहेच. आपल्याकडे येणाऱ्या मनुष्याचं जर मनुष्याबद्दल जर आपल्याला स्नेह असेल, प्रेम असेल तर तो याचा म्हटलं की मनुष्य पूर्वतयारीत असतो. तिथं काहीतरी संभ्रमाची आहे ती स्नेहो जैसा ये व्यक्ती, तर त्यातून स्नेह व्यक्त होतो. साधारणपणे कुणाकडचं कुणाचं कोण येणार आहे ह्याच्यावर साधारण पूर्वतयारी अवलंबून असते, म्हणजे कुठलं येणार आहे त्याप्रमाणे मग बोळवण होते. तर तशा तऱ्हेची तयारी काय करायची ही त्यास त्यावरून स्नेहो जैसा ये व्यक्ती असं तेव्हाही माऊलींनी सांगून ठेवलेलं आहे की ही संभ्रमाची आहे ती ती तयारी कशी आहे ती त्या स्नेहाच्या प्रमाणात अवलंबून असते. तसं सद्गुरू भेटीची आयती केली कैशी पहावी ती, चित्तशुद्धी अनुतापस्थिती वैराग्ययुक्त. आधी मी जगतोय त्या जीवनाबद्दल ज्याला पश्चात्ताप आहे त्याचाच पुढचा संबंध आहे. ज्याला छान चाललंय त्यांनी छान चालवावं, आपलं आहेच. माझं छान चाललेलं नाही आणि माझं छान चाललं पाहिजे असं ज्याला वाटतं आहे त्याचा खरं साधनेशी संबंध आहे. नाहीतर सुखे नैव त्यांनी आनंदाने राहावं, हा त्यातला खरा अर्थ आहे. तर तसं आणि महाराज म्हणले ना, जो सा ऐकायला उत्सुक आहे किंवा ज्याला दुःख आहे किंवा ज्याला त्यातून मार्ग हवा आहे त्यालाच सांगा. जो आनंदात आहे त्याला काही सांगायला जाऊ नये, कारण त्याचा काही उपयोगही नाही आणि आपला उपासनेचा आणि निष्ठेचा कामाचा वेळ जातो. हे किती स्पष्ट सांगितलं, म्हणजे सांगायला जाऊ नये म्हटले, उलटं सांगायला जाऊ नये म्हणजे असं कोणी काही चांगली गोष्ट आहे तर दुसऱ्याला सांगावी. शहाणे करून सोडावे सकळ जन वगैरे नाही का आपल्याकडे म्हटलं, ते सगळं पाठाचं. तर त्यामुळे तसं कदाचित कदाचित होण्याची शक्यता आहे. तर काही नाही, ज्यां ज्यांना शहाणे आहेत ते बघतील काय करायचं ते, आणि ज्यावेळेला त्यांना त्यांच्या शहाणपणाबद्दल शंका येईल तर ते विचारतील, तेव्हा मात्र अवश्य सांगावा असंही म्हटलं आहे. दोन्ही गोष्टी स्पष्ट आहेत त्यातल्या. तर हे जसं ही जी तयारी आहे त्याच्यातली ही तयारी त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची. अनुतापस्थिती वैराग्ययुक्त. नुसती अनुताप, मला काय म्हणजे हे जमलं नाही किंवा काय साधलं नाही आहे, साधावं असं वाटतं आहे, अडचणी येत आहेत, तर अनुताप आहे. जे त्या क्षणी पूर्वीच्या सर्व कर्मांचा माणसाला अनुताप आहे, हे काही बरोबर झालं नाही, हे अनुदिनी अनुताप आहे. तसं ते तसे तापलेले असले तर पुढचं हे शांत करण्याचं काम आहे. सत्पुरुषांचा उपदेश हा नेहमी चित्ताला शांतता देतो, चित्ताला उद्विग्न करीत नाही, त्यावरून सुद्धा कळतं ते. सत्पुरुषांचा उपदेश ऐकला किंवा आपण जर सत्पुरुषांचं खरोखर चरित्र वाचत असाल, काय आठवणी वाचत असाल, तर मनाला जो आनंद मिळतो तो कशात बसतो हे सांगता येत नाही, पण होतो एवढं खरं. कुठल्याही सत्पुरुषांचं काहीही तुम्ही त्यातलं काय वाचा, त्यांचा उपदेश म्हणून वाचा, त्यांचं चरित्र म्हणून वाचा, आठवण म्हणून वाचा, काही वाचा, ते वाचलं की बरं वाटतं काहीतरी मनाला. ते जे काही देण्याचं सामर्थ्य त्यात आहे ते हे अनुताप असला तर ते उपयोगी पडतं, नाहीतर उगाच वेळ गेला असं वाटतं. तर ही अनुताप स्थिती, त्याचा अर्थ अनुपा अनुताप नाही. तत्पुरुष सांगतात ते महाराज म्हणले माझा शब्द वाया जाणारच नाही. हां ठीक आहे, आज उगवलं उद्या उगवला नाही तर तो दहा वर्षांनी उगवेल, पुढच्या जन्मीसुद्धा उगवेल. पूर्वजन्मीचा दोरा ते आपण बारा अभंग पाहिले त्यावेळेला नाही का, तसं तसं तो उगवेल, पण वाया कधीच जाणार नाही. म्हणजे दगडावर टाकलेला असला तरी वाया जायचं नाही, कधीतरी तो बाजूला जाऊन पडेल, कधीतरी पाणी येईल, कधीतरी त्याची व्यवस्था होईल आणि अंकुर येईलच. म्हणजे तेवढं काळ त्याला लागतो. पण तर तशी अनुतापस्थिती, चित्तशुद्धी अनुतापस्थिती.
अनुतापाने चित्तशुद्ध व्हायला मदत होते. चित्तशुद्धीचे प्रयत्न हे एक स्वतंत्र विषय आहे, तर तो तो करतच असावा. जे तो तो भाग एखादा आपल्या ठिकाणी काही लागवड करायची तर जसं तिथले तण काढलं, काटे कुठे काढले, स्वच्छता केली, हे सगळं चित्तशुद्धीचे वेगवेगळे प्रयत्न आहेत. हे सगळे प्रयत्न हे आता पारायण करायला सांगितलं. नक्की त्या पारायणानं काय होतं, त्या पारायणानं नक्की काय नाही होत. आधी पहिली गोष्ट म्हणजे आपले दुसरीकडचा वेळ वाचला. <laughs> दुसरा जो सात तास पारायणाला लागतात, ठीक आहे, सात तास दुसरा तरी काही उद्योग होत नाही. लक्ष जातं, हे होतं, विक्षेप होतो, मध्ये उठे उठेल मनुष्य, करू दे काय करायचं ते, पण शेवटी तेवढ्या वेळा संपेपर्यंत त्याच्याकडचे बाकीचे उद्योग थांबले ना, बाकीचे इनपुट थांबले की नाही, नाहीतर समजा ते नसतात तर त्यांनी काय सात तास काय अनुसंधानात घालवले असेल, एवढी का आपली तयारी की बाबा आपलं ध्यान लावून बसा, ते ते आपले काम नाही. आपला आपला नामाचा मार्ग आहे, हे पारायणाचा मार्ग आहे, हे सामान्यांचे मार्ग आहेत, ते एवढ्यासाठी आहेत. तर तिथली ती त्याच्यात ते इनपुट थांबवले. सात सात तासामध्ये काय, तीन तासामध्ये काचं जे चाललं असेल तर त्याच्यात बरोबर त्याला तीन तासाला पहिल्यांदा इनपुटला थांबवलं. मग ते जे चालू आहे ते पारायण आहे शेवटी. त्याच्यात काहीतरी कथानक येणार, काहीतरी उपदेश येणार, काहीतरी येणार, त्याच्यावर त्याचा काहीतरी विचार होणार. पहिल्यांदा लक्ष गेलं नसेल, धडाधड धडाधड धडा संपवलं. नंतर असं वाटलं की आपल्याला काय तसं काय खरं कळलं नाही, झालं त्याचा आनंद होतो पहिल्यांदा, पण नंतर असं वाटतं की काहीतरी कळलं पाहिजे थोडंसं. मग दुसऱ्या वेळा वाचताना अधिक सावकाश जाईल, सहाच्या जागी सात तास लागतील, पण त्याच्या वाट्याला काहीतरी पदरात पडलेलं असेल. मग हे तो घेऊन आला, त्यावेळेला ते जे पदरात पडतं त्यांनी तेच तेच झाडलोट सुरू आहे त्याच्या चित्ताची. मग त्याच्यात ते लक्षात आलं की अरे ह्याच्याशी ताडून पाहिलं तर आपली अशी अशी गोष्ट झाली, मग त्यावेळेला आपल्याला हे माहीत असतं तर आपण वेगळं केलं असतं, हे माहीत नाही म्हणून आपल्याला ते करता आलं नाही, मग आता ते मी बरोबर करू शकेन. आणि त्यावेळेला जे केलं नाही त्याच्याबद्दल जरा वाईट वाटतं, हे जर मला आधी कळलं असतं. असं खूप लोकांचं होतं. मी खूप वयाच्या ह्याच्या परिस्थितीत माणसं बघतो की हे जर आम्हाला आधी कळलं असतं तर आम्ही जीवनाची दिशाच बदलली असती. हे बरोबर आहे, म्हणजे त्यांनी बदलली असती की नाही याबद्दल मला काय म्हणायचं नाही, तो त्यांच्या किती मागे काय पुण्य आहे त्याचा प्रश्न आहे. पण एक नक्की की कळलं असतं तर बदलली असती, आणि ती कळलं नाही म्हणून बदलता आली नाही ह्याची खंत म्हणतो ती अनुताप आहे. तर तो त्यांना झालेला आहे, त्याच्या पोटी ते सगळं उमलून निघतं. सगळं पाणी ओतल्यावर जसं एखाद्या तण किंवा हे काढायला सोपं जाऊन उकलून निघावं, तसे दोष उकलून निघणं आणि ते दोष आहेत याची जाणीव होऊन ते उकलण्याचे जे कष्ट आहेत आणि त्यावेळेला होणारं जी मनाला वाटणारी जी स्थिती आहे ती तो अनुताप आहे. म्हणजे ते झाल्याशिवाय ते रान स्वच्छ होणारच नाही. तुम्हाला मूळ जे चित्ताची आपल्याला जे स्वच्छ माती पाहिजे ती मिळणार नाही, कारण जिथं अनुताप नाही. माझं केलेलं सगळं बरोबर आहे आणि मी जगामध्ये, मग आपलं तुमचं तुम्ही जगामध्ये अशाच तऱ्हेनं राहा आणि शेवटी ठरलेलंच आहे काय होणार ते. तर त्यासाठी जर भगवंत हवा असेल तर अनुतापाचं त्याच्याबरोबर, कारण नक्की हे आहे की जो बॉर्न आहे, जो पहिल्यापासून बरोबर ज्याचा काटा हालतच नाही, तुलाधारासारखा एखादा असला तर त्याचा काटाच हलला नाही, त्याची गोष्टच वेगळी आहे.
ते बॉर्न आहेत, त्यांचं इकडे तिकडे काही होत नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत एका काय आज्ञेनं म्हणा, काय त्यांचा साधन मार्ग असेल त्यांनी म्हणा, ते तिथंच आहे. तुम्ही जग कुठेही हलू दे, तर ते तसं असणं ही दुर्मिळच गोष्ट आहे ना. आपण ती काही गृहीत धरून चालण्यात अर्थ नाही की अभ्यासाला बसलं की एकाग्र मन होतं वगैरे, असलं काही आपण काही गृहीत धरायचं नाही. होतंय का बघायचं, जमतंय का बघायचं, किती कळतंय बघायचं, पुन्हा प्रयत्न करायचा. एकदा वाचून समजलं नाही तर दोनदा वाचायचं. हा सर्वसामान्यांचा मार्ग आहे, महाराजांचा मार्ग हा मध्यमांसाठीच आहे. तर त्या अर्थाने त्यांनी हे हा मार्ग पत्करावा. मग अशा तऱ्हेच्या मार्गासाठी हे ज्या अर्थी जन्माला आलं त्या अर्थी ते चुकलेलं आहेच काहीतरी. तर ते काय चुकलेलं आहे ते शोधून काढण्याचं तेच चित्ताची स्थिती असते. ती स्थिती कळायला सुद्धा वेळ लागतो माणसाला. बरोबर आहे असं वाटलं तर आयुष्यात खरं बरोबर आहे काही कळण्याची शक्यता नाही. बरोबर आहे असं वाटलं की बरोबर कळणार नाही हे ठरलेलं आहे. बरोबर आहे की नाही अशी शंका आहे त्याला कदाचित बरोबर आहे किंवा नाही हे कळण्याची शक्यता आहे. नसेलच असं काही म्हणू शकत नाही आपण, पण नक्की त्याला पारख होईल एवढं खरं की हे बरोबर आहे का नाही. पण बरोबर आहे असं म्हटलं तर त्याचे पारख थांबले, म्हणजे ती शक्यता नाही. तर म्हणून चित्तशुद्धीला अनुतापस्थिती ही पूरक आहे. अनुताप असेल तर माणसाकडून जास्त मनापासून कष्ट घेतले जातात. एखाद्या पेपरमध्ये समजा एखादा नापास झाला, एकदा नापास झाला, दोनदा, तिसऱ्या वेळेला त्याला असं वाटतं आता नापास होणं उपयोग नाही, काही झालं तरी हे आपल्याला साधलंच पाहिजे. पहिल्या वेळचे प्रयत्न, दुसऱ्या वेळचे प्रयत्न आणि तिसऱ्या वेळचे प्रयत्न. आपण नुसती प्रयत्नाच्या वेळची मनस्थिती पाहिली तर अनुतापस्थिती काय ती कळते, म्हणजे ती का लागते की हे येईलच अशा ह्याच्यात मनुष्य पहिल्या भ्रमात असतो. दुसऱ्या वेळा त्याला वाटतं नाही ही येईलच असं नाही, कारण एकदा आपल्याला नापास केलेलं आहे, हे आपल्यासमोर आहे, काहीतरी चुकतंय, काहीतरी राहिलं आहे, काहीतरी जे राहिलं आहे ते केलंच पाहिजे, ह्या ह्यानं त्याचे अनुताप तोच की त्यावेळेला काय कमी पडलं. मग ती जी खंत आहे ती त्याला दुसऱ्या वेळेला जास्त प्रयत्नाला लावते आणि मनापासून प्रयत्न होतात त्यावेळेला तो अनुतापस्थिती उपयोगी पडते. मग तो पुढच्या वेळेला अधिक सावध असतो. ठीक आहे, सावधानतेची त्यांची अपेक्षा काय असेल त्या अपेक्षेपर्यंत आपण पोचू किंवा नाही पोचू, पण निदान त्याची पहिल्यापेक्षा स्थिती अनुकूल असते, म्हणून अनुतापस्थिती अनुकूल आहे. आणि ती अनुतापस्थिती म्हणजे काय आहे की नुसतं मला हे चुकलंय असं वाटून उपयोग होत नाही, ती वैराग्ययुक्त आहे. परत शब्द असा वापरला आहे तो बरोबर वापरला आहे की सद्गुरू भेटीची काय तयारी केली कैशी ती पाहावी, ती चित्तशुद्धी अनुतापस्थिती वैराग्ययुक्त. कारण काहीतरी त्याला त्यावेळेला, आता एक अभ्यासाचं आपण उदाहरण घेतलं म्हणून, त्यावेळेला अभ्यास त्याच्या काय आपण म्हणू त्याचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे किंवा त्याला एक खात्री आहे की हे आपण आत्तापर्यंत करत आलो, हे करायचं आहे, हे पण होणार, ही त्याची जर खात्री असेल आणि जर असा तऱ्हेचा समजा जर ते होत नसेल तर त्याचा अर्थ एक नक्की आहे की ही आपली खात्री चुकीची होती, आपण अजून प्रयत्न करायला पाहिजे होते.
त्या तयारीत काहीतरी कमी आहे, आपल्याला जे वाटतंय तसं ते नाही, त्याच्यापेक्षा जास्त करायला पाहिजे, हे एका बाजूने कळलं, हे बरोबर आहे. त्याबद्दल खंत वाटली, हेही बरोबर आहे. त्यापोटी दुसरे जे प्रयत्न चालले आहेत ते करताना पहिल्या प्रयत्नामध्ये ते जे थोडंसं विसंबून राहिल्यासारखं झालं ते दुसऱ्या वेळेला तसं विसंबून राहण्यात अर्थ नाही. ज्या गोष्टी बाजूला करायला पाहिजे, समजा त्याला काय सिनेमाची आवड, त्याला काय आणखीन कशाची आवड, जी त्या अभ्यासाला विक्षेपकारक आहे, ती त्याची जी विक्षेप आहे ते दूर करण्याकडे त्याचा कल राहतो आणि दूर करायला वैराग्य लागतं, त्याच्याशिवाय काही दूर करता येत नाही. <clears throat> या ज्या गोष्टी दूर करायच्या त्याची बैठकच वैराग्यामध्ये आहे. तर त्यापासून म्हणजे त्याचं एक प्रेम आहे, राग म्हणजे हे संस्कृतमधलं आहे, तर त्यामुळे त्याचं प्रेम आहे, तर त्या गोष्टींचं प्रेम ठेवून तो अभ्यास केलेला आहे, त्यामुळं तेही राहिलं आणि अभ्यास अर्धा राहिला आणि अर्ध चित्त त्याच्यात राहिलं. मग ते वैराग्य निर्माण झालं म्हणजे ते बाजूला फेकायचं सामर्थ्य येतं. माणसाच्या ठिकाणी समजा एक पैशाचा लोभ नाही तर तो त्याचं टाकायचं सामर्थ्य असतं, नाही तर तो टाकायचं सामर्थ्य सगळ्यांनाच आहे खरं म्हणजे, पण ज्याला लोभ नाही त्यालाच ते शक्य आहे. ज्याला लोभ आहे तो म्हणतो बघू आपण, म्हणजे बघू आपण म्हणजे तो अडकलेला आहे लोभात, त्याला ते वैराग्य नाही की हे टाकून द्यावं, तर टाकून देण्याचं स्थिती आली म्हणजे वैराग्य आलं, त्यापासून त्याचं काही प्रेम नाही त्यात. ते ती ती स्थिती ह्या अनुताप स्थितीला वैराग्ययुक्त पाहिजे असं म्हटलं आहे. नुसतं म्हणजे वाईट वाटून उपयोग होत नाही, वाईट वाटायलाच पाहिजे त्याबद्दल शंकाच नाही, पण वाईट वाटून कृती व्हायला माझं जे बरोबर आहे ज्याच्यात माझं मन अडकलं ते टाकायला पाहिजे ना, ते, ते सोडल्याशिवाय तुम्ही मोकळे कसे होणार आणि प्रवास कसा होणार. तर तो प्रवास व्हावा म्हणून चित्तशुद्धी, अनुतापस्थिती, वैराग्ययुक्त, म्हणजे खंतसुद्धा जे करायला पाहिजे त्यासाठी जे टाकायला पाहिजे, जे सोडायला पाहिजे ते सोडून देण्याची मनाची जी निश्चितता आहे, जी खात्री आहे किंवा जी प्रत्यक्ष तयारी आहे ती उपयोगी पडते. अनुतापस्थिती वैराग्ययुक्त. मायमोह, पितृमोह, खेळगडी यांचा मोह, आप्तइष्ट ग्रहमोह, शरीरमोह सांडेला. <clears throat> हे केलं तर मला त्रास होईल, त्रास झाला तरी हरकत नाही. मनुष्य एरवी पैशासाठी नाही का करत, त्रास झाला तरी हरकत नाही, त्याला वाढवून ठेवलेलं आहे, पुढे माहिती आहे की पुढे आपल्याला यामुळे आजार होणार, हे आपण आचाट काम करतोय किंवा हे करतोय, तर त्याला त्रास होणाऱ्या शरीराचा असला तरी इकडचे लौकिक आशा असली म्हणजे मनुष्य त्याच्यासाठी धडपडतो का नाही रात्रंदिवस, वास्तविक त्याला खरं तर त्याचा त्रास आहे हे दिसतंय, पण तरीसुद्धा तो धडपडतो कारण त्याचा मोह आहे. तो ज्याचा तस तो जसा टाकल्याशिवाय त्यातून त्रासातून मोकळं होता येत नाही, त्या कामातून मोकळं होता येत नाही, तसं याही बाबतीत आहे की जे त्याच्या आड येते ते मला टाकल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा तिथे त्याची ही हे वेगवेगळे मोह सांगितले, मायमोह, पितृमोह, खेळगडी यांचा मोह, आप्तइष्ट गृहमोह, शरीरमोह सांडेला. त्रास झाला तरी चालेल. म्हणून अनेक वेळेला साधनं खूप वेळेला शरीर कष्टाची का असतात <clears throat> तर त्याच्या इतकं प्रेम कशावर नाही आहे. बाकीच्या आपल्या मतावर, आग्रहावर, सगळ्यावर प्रेम आहे माणसाचं. देह आणि देहबुद्धी या दोन गोष्टी धरून सगळं प्रेम वाटलं गेलेलं आहे, म्हणून भगवंताच्या वाट्याला काय राहत नाही, त्याचं कारणच ते. तर त्यासाठी ते बाजूला ठेवलं, तर ते बाजूला ठेवलं, शरीरमोह सांडेला. अयाचित उदरभरण.
उदरभरण नाही असं नाही, भक्ताला काय उपाशीच राहिलं पाहिजे असं म्हणणं नाही आहे त्यांचं, पण अयाचित उदरभरण आहे. न मागता जे मिळेल त्यात उदरभरण आहे आणि त्यात समाधान आहे. नाहीतर कोणी काय विचारलंच नाही, आमची काय चौकशीच केली नाही, त्यांचे ते जेवले, सगळं जग जेवते, काही संबंध नाही. आपल्याला आपण अयाचित राहिलो ना, आपण मागत नाही याचा अर्थ परमेश्वराने दिलं तर घेतो, परमेश्वराने दिलं तर घेतो ही ज्याची तयारी आहे त्याला परमेश्वर नाही का देणार, तो आत बसला आहे, त्याला काय कमी आहे बाहेर, तेव्हा हे लोकं काय देतील त्याच्यापेक्षा तो देईल. मग ती वृत्ती आहे, म्हणून अयाचित ही वृत्ती आहे. अयाचित उदरभरण फलाहार उपोषण <clears throat> रसनेंद्रिय जिंकिले संपूर्ण अजिंक्य ते. तेव्हा अयाचित उदरभरण फलाहार उपोषण, त्याला जे एवढ्यावर सत्ता असं नव्हे, एवढं सगळं करीत जाण्यानेच साधतं. एक तण उचलून टाकलं म्हणजे सगळ्या भूमी साफ होत नाही, पण सगळे टाकल्याशिवाय ती साफ होत नाही, किंवा ते एक केल्याशिवाय ते साफ होत नाही, एवढं तितकंच खरं आहे. त्यामुळे यातलं जे जे म्हणून टाकता येईल त्याचं त्याचा जेवढं कमी होईल तेवढं. अभ्यासात मनुष्य एका विचार करीत की ठीक आहे, एक विषय संपला तरी बरं झालं, तेवढाच सोडला, तेवढाच बाजूला गेला, असं जसं विचार करतो, एका विषयाचा अभ्यास करून झाला, उरलेल्या काळात आपण आता <clears throat> दुसऱ्याचं करू शकू, हे जसं करत तो त्याचे विषय संपवतो एकूण, बाबा काय पाच सात वा काय विषय असतील ते, तर एकाचा जरा सोपा आहे तो करून घेऊ, तेवढाच एक विषय कमी झाला. तसं हे ह्याच्यातलं आहे. हे जे म्हटलं आहे अनुप अनुतापस्थिती वैराग्ययुक्त, तर त्याच्यातले हे मायामोह, पितृमोह, खेळगडी यांचा मोह, आप्तइष्ट वगैरे वगैरे सगळे, तर हे सगळं सांडलेलं. अयाचित उदरभरण, त्या आजारांचं मार्ग जसा पोटातून जातो तसा वैराग्याचा मार्गसुद्धा पोटातून जातो, म्हणून अयाचित उदरभरण म्हटलेलं आहे. तो सुद्धा पोटातून जातो. ज्याने रसना जिंकली त्यांना अर्धा परमार्थ सा साधला तो त्यामुळे, कारण एक वाणी दुसरं खाणं, दोन गोष्टी आहेत. तेव्हा तिथे तेच ज्याला तिथेच थांबवता आलं त्याला निम्मं काम झालं. आता उरलेले स्वच्छता काय आहे ती सगळी चित्ताची यामुळं करावी. अयाचित उदरभरण फलाहार उपोषण रसनेंद्रिय जिंकले जाणं संपूर्ण अजिंक्य आहे. तर त्यांचं म्हणणं आहे जीभ जिंकायला अजिंक्य आहे जीभ ही वाटतं, पण म्हणजे ठरतं पण, एखाद दिवस होतं पण, दोन दिवस होतं पण. त्यांनी आता ही व्रतं केली आहेत त्यांना कल्पना असेल की चित्ताची ओढ बसते एकदम, की काही खायचं नाही किंवा एकच घास खायचा आहे म्हणजे काय चित्ताची ओढ होते ती चांगली केलेल्यांना माहिती असेल, किंवा वेगळ्या कारणासाठी जे अशा तऱ्हेनं भगवंतासाठी परिस्थिती आली म्हणून ती गोष्ट वेगळी, भगवंतासाठी जे उपोषण केलं आहे त्यांना कल्पना असेल की त्याचं काय होतं. आपल्याकडे पाण्यावर सुद्धा राहून लोकांनी हे केलं बरं का, म्हणजे हे पण मी बघितलं. एक जर घासच खायचा आहे तर एक ग्लास पाणी का पिऊ नये, दुसऱ्या दिवशी दोन ग्लास पाणी का पिऊ नये, असं करत पंधरा दिवस तसे पण जाऊ शकतात, हेही आपण बघितलं. तर इतकं करता येतं, पण त्याच्यासाठी त्याची ओढ तेवढी पाहिजे आणि हे सोडायची तयारी तेवढी पाहिजे. मग तिथे त्यांचं म्हणणं आहे की ते अजिंक्य आहे, ते जर त्याने जिंकलं म्हणून तो निम्मा परमार्थ झाला एकदम. म्हणून त्याची जशी आजाराचं बरेच वेळेला ज्यांनी स्वतःच्या पोटाची काळजी योग्य अर्थाने, आपण काळजी म्हणजे खूपच काळजी घेतो, तर तशी काळजी नको आहे, ती जी काळजी आहे ती ज्यांनी घेतली ना त्यांचं आरोग्य खूप चांगलं असतं. जसं व्यवहाराच्या दृष्टीनं तसं हे ज्यांनी सांभाळलं त्यांचं मनाचं किंवा ह्या ह्याला जे स्वास्थ्य किंवा अनुताप किंवा जी चित्ताची स्थिती पाहिजे ती पण चांगली असते, तर त्याचाही मार्ग इकडून जातो. म्हणून रसनेंद्रिय जिंकले संपूर्ण अजिंक्य जे. आणि याची सवय खरं पूर्वीच्या काळात ना आईवडील किंवा जे कोणी घरातली माणसं होती, विशेषतः आईचा रोल जास्त होता, तर ते ते ती सवय चांगली लावत असत, चांगला संस्कार होत होता. पानात पडेल ते खायचं, विषय नाही काय, मला हे आवडतं, मला हे करा, हे करा, ते करा, असं करा, तसं करा, मला हे आवडत नाही टाकलं वगैरे, जे आहे ते संपायचे. आणि ते सुद्धा जेवढं वाढलं तेवढं संपवल्याशिवाय, वाढून मागून घ्या वाटलं तर, पण जे वाढलेले आहे ते संपवल्याशिवाय उठायचं नाही. ते कितीही चांगलं आवडीचं नावडीचं कडू गोड काय असेल ते, हे किती म्हणजे परमार्थाचं काम किती सहजपणे होत होतं पहिलं, की हे एक सवय म्हणून आहे की आहे ते वाढलेलं संपव. बरं त्याला कळत नाही का घरात काय करावं काय करू नये, किंवा त्यांना काय साधारणपणे चालेल ना चालेल ह्याचा काहीतरी विचार केला असेल ना, त्याला मुद्दाम त्रास होईल अशी भाजी मुद्दाम आज अगदी ठरवून करायची वगैरे, असलं काही कुणी कुठली माय अशी काय नाही की जी असं करेल, तर ती करतेच आहे. त्याच्यात प्रकार असेल, आपली एखादी आवड असेल असेल, पण आज ती मोडण्यासाठी हे केलेलं आहे असं समजलं तर काय वाईट. आणि ते त्यांचं वळणच तसं होतं की ते टाकायचं नाही आहे म्हटलं तर आवडीचं असलं तर टाकणार नाहीच, पण नावडीचं असलं टाकणार का तर नाही, कारण वळण असं आहे की ते पानातलं जे असेल ते संपवायचं. लोकं मीठसुद्धा संपवत होतं शेवटी. काय पूर्वी ताक पित असत तर ताकात लावायचं संपवून टाक, मीठसुद्धा टाकलेलं नाही आहे लोकांनी. म्हणजे ह्याच्यात किती साधलं, ह्यात मन मोडण्याचं साध्य, कारण शेवटी काय परमार्थ मन मोडण्याचंच आहे, त्याची ती सुरुवात आहे आणि ती सोपी आहे आणि रोजची, आणि किती वेळा, अहो चार पाच वेळा असते दिवसात. जीभ जिभेचं जर समजा जर साधन करायचं झालं तर चार पाच वेळा वेळ येते. जपाला एक वेळ बसेल एक वेळ, पण <laughs> जिभेच्या कामाला तो पाच वेळा बसणार ना, मग त्याला रोज पंच पंच सहा षष्ट काय जेवढं असेल तेवढा वेळ साधन आहे. दोन वेळा नाश्ता, चार वेळा चहा, त्याचं दोन वेळा जेवण, कदाचित तीन वेळा काय जे असेल ते. मग एवढ्या वेळा तुम्हाला साधन करण्याची संधी आहे, ती त्याची पूर्वतयारी, त्याची कोणती आयती, सद्गुरू भेटीची आयती, मग ती केली की आपोआपच बाकीचा सगळा अलर्टनेस येतो आणि त्याला जोडून ते साधन देतात. बरोबर की घास घेताना राम म्हणावं, हां म्हणजे आणखीन काम झालं, तोही घास शुद्ध झाला, त्याही घासात स्मरण राहिलं. आता घास घेताना भूक लागलेली आहे, माणसासमोर अन्न ठेवलेलं आहे आणि त्यावेळेला घास घेण्यापूर्वी ज्याला राम म्हणायची बुद्धी झाली त्याला निम्मं काम झालं इकडं, कारण त्यावेळी ते अवघड आहे. मग जेवण भरल्यानंतर मग हात जोडून वगैरे एखादा श्लोक बिक ठीक आहे, पण त्यापूर्वी घास घालण्यापूर्वी ज्याला ते साधेल, स्मरण साधेल, निदान मनातल्या मनात तो म्हणेल आणि मग घास खाईल, तर त्याचं केवढं परमार्थाचं काम झालं. कारण सावधान त्याचा अभ्यास आहे, तो करायची इतकी संधी आहे. नाश्ता करा, त्यांचा चहा प्या, नाही तर काही करा. तर ते जर समजा असं जमलं तर, म्हणून रसनेंद्रिय जे अजिंक्य जे असं म्हटलं आहे शेवटी, तर ते लक्षात ठेवून आपल्याला ही संधी सर्वात जास्त आहे. देव देवपूजेची संधी आहे. हा दिवसभरात नाही एकदा येणार हो, ते सुद्धा देव असले, पूजा करत असलो, ते आपणच करत असलो घरातले तर, दुसरं कोणतरी करत असलं तर आपलं त्यांच्या पुण्यावर आपलं आपलं चालले त्यात आनंदात राहणे, बाकी काही नाही. तर ती ही संधी तर काही बहुत तो जेवला आहे, बाकी सगळे आपल्या आनंदात आहेत असं होईल का मला असं की एक कोणतरी जेवतो ना घरातला, एक कोणतरी पूजा करतो ना घरातला, असं काय ते कसं आहे, तसं एक कोणतरी करतो ना, एक तर कोणीतरी जेवला म्हणजे झालं, तसं एकाने कोणीतरी पूजा केली म्हणजे झालं, असं तिथे चालतं. पण इकडे मात्र प्रत्येकजण जेवावा लागतो ना, मग जेवणाच्या संधीतच परमार्थाची संधी जास्त आहे. मग तिकडे एक कोणतरी करणार आणि बाकीच्या घरात पाच माणसं, त्यांचा चार माणसांचा देवाशी काय संबंध आहे? ते कित्येक महिन्यात ते दर्शनसुद्धा घेतलं नसेल त्यांनी, पण कित्येक महिन्यात जेवले नसतील, एक दिवस की महिने कशाला, एक दिवस जेवले नसतील सगळे, असं नाही काय होणार. ते जेवणार नव्हे पाच वेळा आनंदाने जेवते. आपल्याला काय जेवणाशी संबंध आहे, आपला परमार्थाशी संबंध आहे. तर मग त्याऐवजी आपण निदान ते ते जे काय करणार पूजेत ते भगवंताची सगुण सेवा करणार. आपण त्याऐवजी ही आपली सगुण सेवा आत्मारामाची चालली आहे, तर त्यावेळा समजा आठवण केली, किती वेळा का म्हणा, सहा सहा वेळा माणसाला संधी आहे. आणि घासागणिक ज्याला संधी घ्यायची त्याला संधीच संधी आहे. नाही का, एका माळ्यावर असेल तर दहा माळ्यावर, जसं तसं काम केल्यासारखं झालं की त्याला ती संधी घासागणिक येणार असेल तर तितक्या वेळ येईल, घ्यायची आहे की नाही आणि आपल्याला ती सावधानता आहे की नाही हे ज्यांनी ठरवलं त्याचं काम झालं. म्हणजे त्याला या मार्गाने संधी जास्त आहे. म्हणून पहिल्यांदा सुरुवात करताना अनुतापस्थिती हिचा उल्लेख मुद्दाम केला. पहिल्यांदा अनुतापस्थिती सांगितली, चुकले वाटलं तर बरोबरची वाट उघडणार, हे एक झालं. आणि तिला जे टाकायला लागणार त्यासाठी वैराग्य लागणार, त्यामुळे ते बरोबर त्याच्या, आणि मग हे त्यांनी पहिलं रसनेंद्रिय काढलं. तर त्यासाठी ते असे एक तीन गोष्टी लक्षात असल्या आपल्याला पुढे जायला उपयोग होत राहील. जेवढं जेवढं आपल्याला जमत असेल, केलं असेल तर केलंच असेल, काय प्रश्न नाही, आणखीन पुढे जाईल. आणि जो करत नसेल त्याला आणखीन त्यानिमित्ताने ते करता येईल. आणि हे अशा तऱ्हेनं वाट कशी जाते, हे आयती म्हणजे जी जी तयारी आहे याच्यासाठी भेटीची तयारी ती कशी करावी याचा सारांशाला तर थांबू. रामकृष्ण हरी राम जय जय रामकृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम. जानकी जीवन स्मरण जय जय राम.